नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. अतिशय महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, ती घेऊन तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहे. एकदा सर्वांनी मला सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? चला, कालपासून जर आपण बघितलं, बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांनी मला हा मेसेज पाठवलाय. बघा, हा मेसेज मला बऱ्याच महिलांनी पाठवलाय की मुंबई हायकोर्टामध्ये जी पण अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती संबंधी जी केस चालू होती त्या केसचा निकाल आलेला आहे. अशा संबंधी मला बऱ्याच जणांनी काय केलंय, हा मेसेज पाठवलेला आहे. आता या मेसेजमध्ये काय सांगितलंय, तीस मे. बघा, थोडंसं मी झूम केलंय, थोडंसं मी झूम केलेलं आहे. मला एकदा सांगा, <clears throat> आता दिसतंय का सर्वांना? आता सर्वांना दिसतंय का? पटपट सर्वांनी सांगा मला. आता सर्वांना दिसतंय का? एकदा पटपट सांगा. अजून थोडंसं झूम करून घेतो मी. क्लिअर आहे? आता दिसत असेल सर्वांना. तर बऱ्याच महिलांनी मला हा मेसेज पाठवलाय की सर, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती संबंधी जी केस चालू होती, कुठे? मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस चालू होती आणि मुंबई उच्च न्यायालयाचं जे सुट्टीचं खंडपीठ आहे त्यामध्ये ज्या पण खंडपीठाने एक निर्णय दिलाय की दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदाचं जे नोटिफिकेशन होतं, दोन हजार चौदाच्या नोटिफिकेशन मध्ये काय सांगितलेलं होतं, ज्यांना अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्ष पूर्ण आहेत, लक्षात ठेवा बरं का, ज्यांना अंगणवाडी सेविका या पदावर दहा वर्ष पूर्ण आहेत, त्याचप्रमाणे ज्यांचं वय किती आहे, पन्नास वर्ष आहे आणि महत्वाचं म्हणजे बारावी पास आहेत, अशा सर्व महिला काय करू शकतात, अंगणवाडी पर्यवेक्षकाचा पेपर भरू पेपर देऊ शकतात. बरोबर आहे? महत्वाचं क्लिअर सर्वांना. आता बघा बरं का, महत्वाचं सांगतो, अंगणवाडी पर्यवेक्षका नागरी प्रकल्पाची जी पण अंतर्गत भरती जाहिरात आहे ती ऑलरेडी आलेली आहे, त्याचं फॉर्म सुद्धा भरायचं काम चालू आहे, बहुतेक एकतीस मे त्याची लास्ट डेट आहे, बरोबर आहे की नाही? आता त्यामध्ये काय सांगितलं होतं, हे जे अंतर्गत भरती जाहिरात आली होती त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं पंचेचाळीस वर्षे वय असायला पाहिजे जास्तीत जास्त, त्याचबरोबर पदवी असायला पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे M S C I T आणि भाषा हे सर्व त्यांनी क्रायटेरिया टाकले होते. ह्या मेसेजनुसार आता सर्वजण असं म्हणतायत, महत्वाचं सर्वजण काय म्हणतायत की अंगणवाडी पर्यवेक्षका, मी परत एकदा सांगतो, हे नोटिफिकेशन किंवा हे हा व्हिडिओ कुणा संबंधी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविकांसाठी आहे. एकशे दोन पदांचा जो पेपर झालाय त्या संबंधी नाहीये. परत एकदा सांगतो, एकशे दोन पदांचा जो पेपर झालाय त्या संबंधी काहीही माहिती नाहीये. समजतंय सर्वांना? बघा, तर मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे, बऱ्याच जणांनी मला हे फोटो सुद्धा पाठवलाय आणि त्यामध्ये त्यांना सांगण्यात आलं होतं की मुंबई हायकोर्टाचा निकाल आलाय, ज्यांचं वय पन्नास वर्ष आहे, ज्यांना पन्नास वर्षापर्यंत आहे, त्याचबरोबर बारावी झालेली आहे आणि M S C I T नसेल, अशा सर्व महिला ज्या अंगणवाडी सेविका आहेत दहा वर्षापासून, त्या काय करतात, त्या या ठिकाणी आता इलिजिबल होणार आहे. आणि मला एक महत्वाचं म्हणजे कोर्ट ऑर्डर सुद्धा या ठिकाणी बऱ्याच जणांनी पाठवलेली आहे. अशा प्रकारे कोर्ट ऑर्डर आहे बघा, कधीची तारीख दिलेली आहे यामध्ये, जर आपण बघितलं कालचीच तारीख सांगितलेली आहे यामध्ये तीस मे दोन हजार पंचवीस. आणि बघा अंगणवाडी कर्मचारी संघटना वर्सेस स्टेट ऑफ maharashtra, म्हणजे जी पण केस चालू होती त्या केस संबंधी निकाल आलेला आहे असं बरेच जण काय करतायत, सांगत आहेत. आता मी तुम्हाला सध्या एवढंच सांगतो की आपल्यापर्यंत किंवा I C D एसच्या वेबसाईटवर असं कोणतंही आतापर्यंत नोटिफिकेशन आलेलं नाहीये, परंतु ही माहिती बऱ्यापैकी खरी आहे. कारण की लक्षात ठेवा, आता ज्या महिला यांना फायदा कुणाला होणार आहे, या निकालाचा फायदा कुणाला होणार आहे, ज्यांचं वय पन्नास वर्षापर्यंत आहे. पन्नास वर्षापर्यंत, आधी किती सांगितलं होतं, पंचेचाळीस वर्ष इतकंच सांगितलं होतं, म्हणजे पंचेचाळीस वर्ष हे एज लिमिट सांगितलं होतं अंगणवाडी पर्यवेक्षका अंतर्गत भरतीसाठी. या निकालामध्ये काय सांगितलंय की ज्यांचं वय पन्नास वर्षापर्यंत आहे, एज लिमिट किती, पन्नास वर्ष. आधी काय सांगितलं होतं, पदवी असणं गरजेचं आहे, परंतु आता बारावी ज्यांची झाली त्या सुद्धा काय करू शकतात, हा फॉर्म भरू शकतात. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला इतकं सांगायचंय की ज्यांना पण वयामुळे फॉर्म भरता येत नव्हता, ज्यांना पण महत्वाचं म्हणजे शिक्षणामुळे फॉर्म भरता येत नव्हता, M S C I T नसल्यामुळे फॉर्म भरता भरता येत नव्हता, अशा सर्व अंगणवाडी सेविका ज्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे, आता त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे की त्या अंगणवाडी पर्यवेक्षका अंतर्गत भरतीचा फॉर्म भरू शकतात. समजलं सर्वांना? बऱ्याच महिला ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाले होते अंगणवाडी सेविका म्हणून, परंतु त्या फॉर्म भरू शकत नव्हत्या. का बरं? कारण की त्यांचं वय पंचेचाळीस पेक्षा जास्त होतं, त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन नव्हतं किंवा त्यांच्याकडे एम एस आय टीचं सर्टिफिकेट नव्हतं. परंतु कोर्टाच्या या निर्णयामुळे आता काय फायदा होणार आहे, ज्यांचं वय पन्नास वर्षापर्यंत असेल त्या फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर ज्यांच्याकडे बारावी म्हणजे पास असतील, ग्रॅज्युएशन नसेल, त्या सुद्धा फॉर्म भरू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे एम एस आय टीचं सर्टिफिकेट नसेल त्या सुद्धा फॉर्म भरू शकतात. बरोबर आहे, सर्वांना समजलं? हे महत्वाचं नोटिफिकेशन तुम्हाला यातून सांगायचं होतं. लवकरच जे पण आपल्या I C D S ची वेबसाईट आहे त्यावर सुद्धा या पद्धतीने नोटिफिकेशन येईल, त्यांचं सुद्धा काही ना काहीतरी लवकरात लवकर आपल्याला ती माहिती येणार आहे. जशी ती माहिती येईल आपण एक डिटेल व्हिडिओ त्याबद्दल तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. परत एकदा सांगतो, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. सरळ सेवा जो आहे, सरळ सेवाचा किंवा एकशे दोन पदांचा जो पेपर झाला त्या संबंधी नाही.
क्लिअर सर्वांना? क्लिअर आहे? परत एकदा महत्वाचं, आता ज्यांचं वय पंचेचाळीस एज लिमिट सांगितलं होतं परंतु पंचेचाळीसच्या पुढे वय आहे आणि पन्नासच्या आतमध्ये आहे त्या सुद्धा फॉर्म भरू शकतात. ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन नव म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन नव्हतं, पदवी नव्हती परंतु बारावी झाली त्या सुद्धा फॉर्म भरू शकतात. M S C I T नाही अशा महिला फॉर्म भरू शकतात. परंतु एक अट सर्वांसाठी कॉमन आहे की तुम्हाला दहा वर्ष अंगणवाडी सेविका या पदाचा अनुभव असणं खूप जास्त गरजेचं आहे. क्लिअर आहे? सध्यापर्यंत इतकीच माहिती सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. क्लिअर आहे सर्वांना? जसं आपल्याकडे जसं आपल्याकडे डिटेल नोटिफिकेशन येईल, आपलं I C D एसच्या वेबसाईटवर काही पण अपडेट येईल त्या संबंधी आपण एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. खूप जणांनी कॉल मेसेज केलेत कालपासून आणि तो मेसेज आणि हे कोर्टची ऑर्डर पाठवली आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय. आणि महत्वाचं सर्वांनी आतापर्यंत मी जितकी माहिती सांगितली तेवढी लक्षात घ्या. आपण डिटेल व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येऊ. जसं आज रविवार असल्यामुळे बहुतेक I C D एसच्या वेबसाईटवर किंवा I C D S कडून तसं काही आलेलं नाहीये. जसं आपल्याकडे येईल माहिती किंवा वेबसाईटवर येईल, आपण एक डिटेल व्हिडिओ त्याबद्दल बनवणार आहोत. सर्वांना समजलंय? कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, पटपट तुम्ही प्रश्न विचारू शकतात. आणि महत्वाचं, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्व महिलांसाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने बॅच लॉन्च केली आहे, हिरकणी बॅच, ज्यामध्ये तुम्हाला सर्व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील, लाईव्ह सर्व विषय शिकवले जातील. तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये नंतर कितीही वेळा ते लेक्चर बघू शकतात. त्याचबरोबर महत्वाचं पीडीएफ नोट्स तुम्हाला त्यामधून मिळणार आहेत. जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव आपण करून घेणार आहेत. आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे ज्यांना बॅच जॉईन करायची ते शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण की अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची जाहिरात आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, खूप दिवसानंतर जाहिरात येत असते आणि आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे, म्हणून लवकरात लवकर बॅच जॉईन करा. ज्यांना फुलप्रूफ तयारी करायची आहे किंवा जास्तीत जास्त बेटर पद्धतीने तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपण मेंटरशिप बॅच सुद्धा लॉन्च केली आहे, ज्यामध्ये दररोज तुमच्याकडून अभ्यासाचा सराव करून घेतला जातो, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सोडून घेतले जातात, दर आठवड्याला टेस्ट घेतली जाते, सर्व त्यामध्ये असणार आहे. लक्षात ठेवा, नाही नाही कोणी पण ही जाय कोणी पण यासाठी इलिजिबल नाहीये. ज्यांना अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्षाचा अनुभव आहे, अंगणवाडी सेविका दहा वर्षाचा अनुभव असणाऱ्या महिलाच फक्त काय करू शकतात, अंतर्गत भरतीचा फॉर्म भरू शकतात. सरळ सेवा कुणी पण भरू शकतं. सरळ सेवेची ग्रामीणची जाहिरात लवकरच येणार आहे, पण सध्याचा व्हिडिओ फक्त कुणासाठी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या ज्यांना दहा वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून अनुभव आहे अशा महिला फक्त यासाठी इलिजिबल आहेत. यस, लवकरच लागेल, आता रिझल्ट लवकरच लागणार आहे. एकशे दोन पदांची जाहिरात झाली, त्याबद्दल महत्वाचं लवकरात लवकर रिझल्ट लागणार आहे. आता अंतर्गत भरती म्हणजे काय, ज्या महिला अंगणवाडी सेविका म्हणून मागच्या दहा कमीत कमी दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून काय करतात, सेवा देत आहेत, त्या फक्त अंतर्गत भरतीमधून फॉर्म भरू शकतात आणि कोणतं पद मिळवू शकतात, अंगणवाडी मुख्य सेविका जेव्हा ज्याला किंवा ज्याला आपण पर्यवेक्षिका म्हणतो किंवा सुपरवायझर म्हणतो, या पदासाठी हे महत्वाचं नोटिफिकेशन आहे. समजलंय सर्वांना? समजलंय? परत एकदा सांगतो, जसं आयसीडीएसच्या वेबसाईटवर काही येईल, आयसीडीएसचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल, त्यावर आपण एक परत डिटेल व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. अंतर्गत भरती म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं, कोणत्या महिलांना फायदा होणार आहे ते पण मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे. जितकी इम्पॉर्टंट माहिती होती ती सर्व सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील किंवा ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच तुम्ही जॉईन करू शकता. महत्वाची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करा. क्लिअर आहे? चलो थांबूयात आपण या ठिकाणी. लवकरच एक महत्वाचा व्हिडिओ घेऊन पुन्हा तुमच्या समोर येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका तयारी करत असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सर्व महत्वाची माहिती आपण वेळेनुसार यावर देत असतो. चलो लवकरात लवकर ऍड येणार आहे. यस यस सरळ सेवेची सुद्धा ग्रामीणची ऍड लवकरात येणार आहे, त्या तयारी सर्वांनी चालू ठेवा. चलो thank you so much. भेटूयात आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब देखील करायचं आहे. Thank you.